नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री क्रांती रेडकर आणि दीपा परब लवकरच छोट्या पडद्यावर काम करताना दिसणार आहे. त्या दोघी कलर्स मराठी वाहिनीवरील बाईपण जिंदाबाद मालिकेतील एका कथेत काम करताना दिसणार आहे. शर्ट या कथेत दीपा परब वसुधाच्या भूमिकेत दिसणार आहे, तर क्रांती रेडकर मानसीच्या भूमिकेत पाहायला भेटणार आहे. कलर्स मराठीवरील बाईपण जिंदाबाद ही मालिका सुरुवातीपासूनच स्त्रीचा आयुष्याकडे पाहण्याचा वास्तववादी दृष्टिकोन सादर करत आहे. या मालिकेत येणारी नवी कथा शर्ट ही त्याचं प्रवासातील एक संवेदनशील आणि मनाला भिडणारी कथा आहे. या कथेचं शीर्षक आणि त्यातून उलगडणारी कथा दोन स्त्रियांच्या जीवनातील अनोख्या नात्यांचा अकल्पित प्रवास मांडतो. कथेमध्ये वसुधाची व्यक्तिरेखा दीपा परब हिने साकारली असून मानसीच्या भूमिकेत क्रांती रेडकर दिसत आहे. मराठीतील या दोन अभिनय संपन्न सशक्त अभिनेत्री कथानकाच्या केंद्रस्थानी असून त्यांनी या कथेतील वसुधा आणि मानसी या व्यक्तिरेखा अक्षरशः जिवंत केल्या आहेत. वसुधाच्या आयुष्यात अचानक आलेल्या मानसीला एक शर्ट हवा यापासून सुरू होणारी त्यांची गोष्ट नात्याच्या एका अकल्पित प्रवासाला जन्म देते. दीपा परब आणि क्रांती रेडकर यांना एकत्र पाहण्यासाठी त्यांचे चाहते देखील उत्सुक आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.